नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथे पटकन होणारी ताकाची कढी बनवणार आहोत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलं, त्यामध्ये 2 चमचे इतकं बेसन पीठ घेतलं. नंतर त्यामध्ये 1 ग्लास इतकं ताक घेतलं. हे ताक थोडं घट्ट आहे, त्यामुळे मी बेसन पीठ इथे 2 चमचेच घेतलं. नंतर हे सतत मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये कुठेही गुठळी नाही राहणार असं हे मिक्स करून घ्यायचं आणि पातळ असं या पद्धतीने करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही. नंतर मी इथे एक वाटण तयार केलं, त्यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि कढीपत्ता हे वाटून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं जिरंही घातलं. हे मिक्सरला बारीक वाटून घेतलं. नंतर एकीकडे फोडणी देण्यासाठी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल घातलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं, नंतर थोडासा कढीपत्ता घातला. हे चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये वाटण तयार केलेलं घालायचं आणि हे चांगलं तळून घ्यायचं यामध्ये तेलामध्ये. नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद जास्त घालायची नाही, जेणेकरून कढी पिवळी जास्त होणार नाही. हळद मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं ताक आणि बेसन मिक्स केलेलं हे यामध्ये ओतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी घालायचं. नंतर कढी सतत हलवून घ्यायची. कढी फुटणार नाही किंवा त्याला उकळी येणार नाही याची काळजी घ्यायची. नंतर त्यामध्ये चवीपुरतं इतकं मीठ घालायचं. कढी सतत हलवून घ्यायची, त्याला उकळी अजिबात फुटली नाही पाहिजे. कढी अशी शिजवून घ्यायची सतत हलवून. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. गॅस मध्यम आचेवर आहे. या पद्धतीने इथे मस्त आपली कढी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली कढी झालेली आहे. पाहता क्षणी खावा अशी वाटणारी इथे मस्त आपली कढी तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.